SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज या ठिकाणी कोल्हापूर 47 या लोकसभा मतदारसंघामध्ये अंतर्गत कोवाड या केंद्रावरती, कोवाड अंतर्गत 3 केंद्रे होती आणि या केंद्रावरती आज सकाळपासून सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीनं भयमुक्त वातावरणामध्ये, आनंददायी वातावरणामध्ये मतदान झालेलं आहे. ज्येष्ठ लोकांच्यापासून नवीन आणि अपंग या सर्वांनी मतदान केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी अपंग त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या लोकांना प्रमाणपत्रांचं सुद्धा वाटप करण्यासाठी आमच्याकडे पाठवलेलं होतं. अभिनंदनीय आणि स्तुत्य उपक्रम आहे. या केंद्रावरती आज या ठिकाणी 7 मे रोजी 66% मतदान झालेलं आहे. लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. सायंकाळी 6पर्यंत लोक या ठिकाणी मतदानासाठी येत होते. धन्यवाद.